तर मित्रांनो, VIRAL LIVE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर काल आपण G M C नागपूरचा जो निकाल लागलेला आहे तो आपण अपलोड केलेला आहे. तर त्यानुसारच आपण G M C Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादचा निकाल कधीपर्यंत लागेल याविषयी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जी एम सीचा कट ऑफ कमीच लागत आहे. बऱ्याचशा मुलांच्या कमेंट येत आहेत की हे नाही आहे, ते नाही आहे, परंतु जी एम सीचा कट ऑफ हा कमीच लागणार आहे हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि ह्या जी एम सी नागपूर यासाठी एक्झाम कधी घेण्यात आली, फॉर्म केव्हा सुटले होते, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आणि निकाल कधी लागला यानुसार आपण अंदाज लावू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, नागपूर जी एम सीसाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तीस जानेवारी होती आणि रिझल्ट फायनल जी फायनल जो रिझल्ट आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट ती सोळा दहाला लागलेली आहे. म्हणजे जवळपास <clears throat> जानेवारी ते ऑक्टोबर सात साडेसात महिन्यांचा कालावधी तुमचा फायनल रिझल्ट लागण्यासाठी जातो आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने आपला G M C Chhatrapati Sambhajinagar यासाठी फॉर्म भरण्याची डेट जुलै महिन्यात होती, <clears throat> चोवीस जुलै होती. तर त्यानुसार जर आपण अंदाज लावला तर August, September, October, November, December, जानेवारी, <clears throat> February, म्हणजे जानेवारीचा जानेवारीच्या एंडला किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमची फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट येणार आहे. म्हणजे तुम्हाला रिझल्ट जवळपास फायनल कळेल, कारण यानंतर अजून <clears throat> second response sheet येणार आहे, त्यानंतर नॉर्मलायझेशन होईल, त्या त्याच्यानंतर तुमची मेरिट लिस्ट येईल, त्याच्यानंतर मेरिट लिस्टमध्येच वेटिंग लिस्टही लावू शकतात त्या. आणि जी एम सी ग्रुप डीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बऱ्याचशा मुलांचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे वेटिंग लिस्टवाल्याने सुद्धा तयारीतच राहा. त्यामुळे आपला निकाल जवळपास जानेवारी एंड आणि फेब्रुवारीच्या स्टार्टिंगपर्यंत फायनल रिझल्ट लागेल. आता सेकंड रिस्पॉन्स शीट बहुतेक दिवाळीनंतरच येऊ शकते असं वाटत आहे, परंतु ते कन्फर्म नाही आहे, कारण कॉल केल्यानंतर ते म्हणतात की आम्ही ऑफिसला कॉल ट्रान्सफर करतो, परंतु ते ऑफिसला कॉल ट्रान्सफर केल्यानंतर ते उचलत नाही आहेत. त्याच पद्धतीने आपली सेकंड रिस्पॉन्स शीट, नॉर्मलायझेशन, त्यामुळे निकाल फायनल येण्यासाठी कमीत कमी आपल्याला अजून खूप वाट पाहावी लागणार आहे. आपल्याला मेरिट लिस्ट आल्यानंतर तर अंदाज लागूनच जाईल की कोणते मुलं शॉर्टलिस्टेड होतील, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट फायनल लिस्टसाठी अजून दोन ते तीन महिन्यांचा कालावधी जाणे कन्फर्म आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.